दहा पंधरा हजार मत असं गोंधळलं ये आयरा बापू खरंच तिथला गेला तर हे भूत निवडून दहा पंधरा हजार मत अशी निवडून गेली ह्याच्यापेक्षा पेक्षा माहिती बर आहे त्यांना राजकारणात डॉफेच कळत नाही त्या काय बोलाव काय नाही बोलायचंच होतं त्यांना असे मत घ्यायचे म्हणायचं फाईट आमच्यात बापूच्यातच आहे की मना कुणी आढळून होत ते काय नाही आपली बापूची एवढं नका म्हटलं असतात तरी मी निवडून <प्रियादा> घेतो तरी आज आपल्या तालुक्यात वाटते आपली त्या कामाला लोकांनी विचार केला नाही अनेक ठिकाणी मला ऐकायला मिळतं अशा चुकीच्या कुणीतरी घ्यायला हडतो कृपा करून हा तो काढून देऊ नका तालुक्यातल्या हा विकासाला स्वीकारलेला आहे म्हणून विकासाला एक लाख बेचाळीस हजार याच विकासातला किमा वाटा आपला तिकडे गेला म्हणून त्या गाड्याला एकावन्न हजार मदत केल्या का पडते या साडेपाच हजार कोटी विकासातली जी वाटणी झाली दुसरी कुठली वाटणी झाली ना <laughs> शेतकरी कामगार पक्षाला या तालुक्यात दीड लाख मतदारांनी स्पष्टपणे नाकारले आपला <laughs> पराभव झाला एका बाजूला आम्ही जाहीरित्या रीता मान्य करतोय त्याच वेळी जे निवडून आले त्यांना सांगतो तुम्हाला जनतेने नाकारलंय तुम्ही एक आणि एकूण मतदान तुमच्या विरोधातले दीड लाखाच्या वर आणि जर चुकून आम्ही दोघे एकत्र असतो तर निकाल काय झाला रामा भांडते आता भांडू द्या काय आता भांडले तरी मला थोरला पाच वर्ष गुलाबून ते काल आबान आबा अर्ज भरे पडेल एका चूक आबाविषयी केलेली किंवा आबाचा एक शब्द त्याने आठवून पाच वर्षात बघायचा आठवून आठ दिवस मुदत आबाने मला सांगितलं मी ऐकलं नाही असा एक शब्द त्याला सापडतो का दिसून त्या बघा प्रत्येक गोष्ट मान्य केली प्रत्येक गोष्टी जर काय आहे मदत केली आपल्याला दिवस आले ते यामुळे जाणीव ठेवली मला जाणीव नव्हती पण येणाऱ्या निवडणुकीच्या गणितात माझं मन म्हणते कदाचित माझं चुकत व्य असं पण माझं मन म्हणत होतं बाबासाहेब विरुद्ध दीपक दि आभा लागल्यानंतर बाबासाहेब चांगला साठ सत्तर हजाराना आल्याशिवाय राहतात माझं मन मला म्हणत माझं चुकलं व्य असेल मी काय माझं बरोबर नाही म्हणत आता त्यांनी गोंधळ निर्माण केला आहे बापू तीन नंबरला गेला <laughs> ज्यांना राजकारण येतच नाही ज्यांना राजकारण कळत नाही त्यांनी सगळा असा गोंधळ ह्या जीवन निर्माण बापू तीन नाही बापू तीन नाही बापू कोणी म्हणाव त्यांना काय जग काय रे मत सुद्धा अजून त्या निर्माण झालं ना ते सुद्धा वडायला तुमचा बापू तीन निर्माण त्याचा घोटाळा तुमच्या तर देना चाला आहे तुमच्याही लक्षात नाही आला दहा पंधरा हजार म तास गोंधळलं गे आईना बापू खरंच तिथला गेला तर ही भूत निवडून येईला लोक मग त्या बाबासाहेब धूप ते दहा <laughs> पंधरा हजार मग ताशी गुजून गेली ह्याच्यापेक्षा मुक्ती बरं आहे <laughs> त्यांना राजकारणात डोफेच कळत नाही त्या काय बोलाव काय नाही बोलायच होत त्यांना असे होत म्हणायचं फायट आपल्या बापूच्या कुणी आडवत हे काय नाही लढाय आपली बापूचीच आहे एवढं नका म्हणलं असता तरी मी निवडून पाच वर्ष माझ्या त्यांना इथे या तालुका ही विसरूनच दिली त्या उभा त्याला वाटले एकच या तालुक्यात राजकारणात माणूस आहे ती शाजी बाबा ती बाबासाहेब देशमुखला विसरली राजकारण करत असताना कधी आपल्या असून कोणता डॉफीस कधी अंगाव इथे कळत नाही नाहीच्या डावात दादा ऐकत असतात कधी कधी आपण लय तरबेज असतो डाव मारायला जातो पण डाव जर बोजना उलटाला आपणच पडत त्या वस्तू झाली ते पगाव हाती डाव करायला गेला तिसऱ्या नंबरला ती गेला आता मी काय त्याला दिवशी